तो काळ होता जेव्हा दुःख बोलून दाखवायचं नव्हतं आणि तेव्हा होत्या अहिल्याबाई, ज्यांच्याकडे लोक जाऊन फक्त न्यायच नव्हे तर आधार मागायचे. कोणी पत्नी गमावलेली असायची, कोणी पोटाची चिंता, कोणी अन्याय सहन केलेला, कोणी घर हरवलेलं. पण अहिल्याबाई ऐकून घ्यायच्या, समजून घ्यायच्या. त्या राणी होत्या, पण त्यांच्या दरबारात फक्त निर्णय नव्हते, संवेदना होती, करुणा होती आणि होतं एक सुरक्षित ठिकाण. आज आपण म्हणतो काउन्सिलिंग हवी आहे, मन मोकळं करायला हवंय. तेच त्या काळी लोक अहिल्याबाईंकडे जाऊन करत होते. फरक एवढाच, त्या काळात अहिल्याबाई होत्या. आज काळ बदलला, पण गरज अजूनही तशीच आहे, ऐकणाऱ्या कुणाची तरी. अहिल्याबाई शिकवून गेल्या, नेतृत्व म्हणजे ऐकणं, समजणं आणि आधार देणं. आणि आजचं मानसिक आरोग्य सल्ला हाच तिच्या विचारांचं आधुनिक रूप आहे. शेवटी काय, दुःख लपवू नका, बोलणं हीच पहिली मदत आहे. अहिल्याबाई होत्या तेव्हा त्या होत्या आधार. आज कोण आहे आपल्यासाठी?